जगात दरदिवशी सायबर क्राईमच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असून Amravati जिल्ह्यात देखील सर्वसामान्य नागरिकांची आर्थिक व मानसिक फसवणूक होत असल्याच्या घटना दिवसेंदिवस लगातार उघडकीस येत आहे. सर्वसामान्य नागरिकांची होणारी आर्थिक व मानसिक फसवणूक ही होण्यापूर्वीच कशी टाळता येऊ शकते, त्यासाठी सायबर क्राईम शाखेकडून चित्रफितीच्या माध्यमातून जनजागृतीचे धडे चित्रफितीतून पुरविण्यात येत आहेत. कोरोनाच्या संक्रमण काळात देशाच्या कानाकोपऱ्यातून इंटरनेटचा वापर मोठ्या प्रमाणात वाढलेला दिसून येत असतानाच राज्य शासनाकडून राष्ट्रीयकृत बुकिंग सेवांचे डिजिटलायझेशन करण्यात आले आहे. त्यामुळे सुशिक्षित नागरिकांकडून यापुढे बँकिंग व्यवहार हे देखील सरसकट ऑनलाईन पद्धतीतून करण्यासाठी प्राधान्य देण्यात येत आहे. मात्र ऑनलाईन पद्धतीतून व्यवहार करताना खातेदार नागरिकास सतर्क राहणे हे देखील तेवढेच अत्यावश्यक असून फक्त एका चुकीमुळे नागरिकांची आर्थिक फसवणूक होऊ शकते. त्यामुळे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर हरिबालाजी एन यांच्या संकल्पनेतून मेळघाटभर सायबर क्राईमच्या माध्यमातून सावधानी बाळगण्यासाठी जनजागृतीचे धडे चित्रफितीद्वारे गावोगावी पोहोचून नागरिकांपर्यंत पुरविण्यात येत आहेत. त्याच अनुषंगाने सत्तावीस ऑगस्ट रोजी DHARNI शहरातल्या मुख्य चौकात बस स्थानक व बाजारपेठेतून सायबर क्राईम पासून सावध राहण्याचा सल्ला देणारा एक अभिनव उपक्रम उपविभागीय पोलीस अधिकारी कविता फडतडे, पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे व सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत गीते, पोलीस उपनिरीक्षक करुणा मोरे यांच्या उपस्थितीत सायबर क्राईमच्या माध्यमातून साकारण्यात येत आहे. तत्पूर्वी Amravati येथून DHARNI येथे सायबर क्राईम शाखेकडून आणण्यात आलेल्या चित्रफित रथातून नागरिकांना अत्यंत मोलाची जनजागृतीपर टिप्स देण्यात आल्या. चित्रफित रथामार्फत अत्यंत वेधक व मार्मिक संबोधनातून सतर्कतेचा इशारा देणारी सायबर क्राईमची चित्रफित दाखवून वेळीच जागे होण्यासाठी जनजागृतीपर मार्गदर्शन करण्यात आले.
सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सर्वच जण कमी अधिक प्रमाणात इंटरनेटचा वापर करतच असतो. हल्ली तर कुठेही काहीही हवं असलं की सहजरित्या गुगल कर असंही सांगितलं जातं. इंटरनेटच्या सकारात्मक वापराबरोबरच दुष्प्रवृत्तीद्वारे केला जाणारा दुरुपयोग सर्वसामान्यांचे जीवन डळमळीत करू शकतो. इंटरनेटद्वारे केल्या जाणाऱ्या गैरवापरास सायबर क्राईम असे म्हणतात. सायबर क्राईमचे स्वरूप समजून त्यानुसार उपाययोजना राबवणे अत्यंत गरजेचे आहे. संगणकीय क्षेत्रात सायबर क्राईमचा झालेला शिरकाव हा अनेक अनर्थ व संकटांना आमंत्रण देणारा आहे. साधारणतः सर्वसामान्य नागरिकांचा असा समज आहे की ते सिस्टम, नेटवर्क किंवा वेबसाईटमधील काही कार्य आंशिक किंवा पूर्ण नियंत्रण संपादन होते. यामध्ये महत्त्वाच्या डेटा आणि माहितीमध्ये बेकायदेशीर प्रवेश करणे, गोपनीयतेचा भंग करणे या गोष्टींचा प्रादुर्भाव आहे. बरेचसे हॅकर्स कॉर्पोरेट आणि सरकारी खात्यांवर हल्ला करतात. यानंतरचा प्रकार आहे स्पॅमिंग. स्पॅमिंगमध्ये इलेक्ट्रॉनिक मेसेजिंग सिस्टमचा वापर केला जातो. सामान्यतः संदेश पाठवण्यातील ईमेलचा वापर केला जातो, ज्यामध्ये मालवेअर वेबसाईटचे बनावट दुवे करणारे संदेश जोडलेले असतात. ईमेल स्पॅमिंग खूप प्रचलित आहे. अपरिचित संस्था, कंपन्यांकडील नको असलेले घाऊक संदेश मोठ्या संख्येने वापरकर्त्यांना पाठवले जातात.
तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha News, DHARNI.